आजकाल दारू पिणे हा एक शौक झालेला आहे. अनेक तरुण दारूच्या व्यसनाच्या मागे लागलेले असतात आणि मग या व्यसनापायी म्हणून त्यांना पैशाची गरज लागते आणि हा पैसा स्वतःच्या खिशातून खर्च न करता घरातून पैसा खर्च करणे. आता या दारूच्या व्यसनापायी एका लग्न झालेल्या विवाहित 35 वर्षीय तरुणाने त्याच्याकडून असं काही कृत्य घडलंय की त्याचं पाप तो येत्या त्याच्या 7 जन्मामध्ये फेडू शकणार नाही. इतकं मोठं पाप दारूच्या व्यसनापायी किंवा दारूला पैसे कमी पडतात म्हणून त्याच्याकडून घडलेलं हे कृत्य आहे. हे सगळं कृत्य बघण्यासाठी आपल्याला जायचं आहे मध्य प्रदेशमध्ये. मध्य प्रदेशमध्ये प्रकाशम हे एक ठिकाण आहे आणि या ठिकाणी हा मारिया दास नावाचा तरुण राहतोय. याचं लग्न होऊन याची बायका पोरं आहेत, परंतु लग्न झाल्यापासून हा दारूच्या व्यसनाला लागलेला आहे आणि हे दारूचे व्यसन त्याला इतकं जडलंय की रात्री दारू प्यायची, दुपारी पण दारू प्यायची आणि दारू पिऊन सतत आपण टल्ली असायचं, कुठेतरी जाऊन हे पडून राहायचं आणि मग संध्याकाळी घरी यायचं, बायकोला मारहाण करायची, पोरांना मारहाण करायची, हे त्याचं दिवसभराचं काम होतं. आणि याच्यामुळेच त्याच्याकडे आता कोणी लक्ष देत नव्हतं. त्याच्यामुळे मग याचं दारूचं जे पिण्याचं प्रमाण आहे हे दिवसेंदिवस वाढत चाललेलं होतं. आता सुरुवातीच्या काही काळामध्ये जे नवनवीन मित्र तयार होतात हे दारूचे व्यसन लावतात आणि मग दारूचं एकदा व्यसन या एखाद्या व्यक्तीचं वाढत गेलं, त्यानंतर मात्र हे सगळे तरुण त्या व्यक्तीपासून गायब होत असतात. आणि या मारियादासला कंटाळून मग त्याची बायको तिच्या पोरांना घेऊन तिच्या माहेरी निघून गेलेली आहे. आता दुसऱ्या बाजूला हा मारियादास एकटा पडलाय. आता याला एकटेपणा खात होता आणि ह्या एकटेपणाच्या नादामध्ये मग तो जास्तच दारू प्यायला लागलेला आहे. रात्रंदिवस हा दारूच्या नशेमध्ये होत होता. आणि याचे जे वडील आहेत यांचं 69 वय आहे, यांचं नाव आहे पी येसू असं हे यांचं नाव होतं आणि हा त्यांच्या वडिलांसोबत आता राहत होता. एकीकडे वडील या तरुणाला दारूच्या व्यसनापासून बाजूला हो किंवा दारू पिऊ नको, तुझा संसार कर, बायका पोरांसोबत राहा, कुठेतरी कामधंदा कर, अशा स्वरूपामध्ये त्याला सूचना करत होते. आता 24 तास दारूच्या नशेमध्ये असणारा या मारियादासच्या कानामध्ये वडिलांचे एकही शब्द जात नव्हता. वडील त्याच्यासाठी काय बोलतात, कुठला सल्ला देतात, कशा प्रकारे वडिलांचा जीव त्यांच्या मुलासाठी तुटतो हे त्याच्या कानामध्ये कुठल्याही प्रकारे जात नव्हतं. आणि याच कारणामुळे मग आपल्याला वडील काहीतरी सांगत असतात आणि मग आपल्याला दारू पिऊ नको असं म्हणतात. या सगळ्या गोष्टीचा त्याला राग येत होता. आणि मग एके दिवशी या मारियादासने त्याचे जे वडील आहेत त्यांचं वय वर्ष 69, हे गाढ झोपेमध्ये होते आणि हा तरुण किंवा मारियादास घरामध्ये दारू पिऊन टल्ली होऊन आलेला आहे आणि वडील झोपलेले आहेत आणि आपल्याला वडील अशा प्रकारे सल्ले देतात, बाजूला हो सांगतात, संसार कर म्हणतात, कामधंदा कर सांगतात, हे त्याला याचा देखील राग होत होता. तसंच अलीकडच्या काळामध्ये मारियादास त्याच्या वडिलांकडे म्हणजे पी येसू यांच्याकडे सतत दारूच्या पैशासाठी मागणी करत होता. दारू पिण्यासाठी आता वडील तरी किती पैसे देणार, त्याच्यामुळे आता वडिलांनी देखील त्याला पैसे देणं बंद केलं होतं. त्याच्यामुळे हा सगळा राग डोक्यात घेऊन मग त्याने त्याच्या घरामध्ये असलेला एक झाड कापायचा कटर उचलला आहे आणि हा कटर त्याच्या वडिलांवरती चालवलेला आहे. आता वडिलांचे त्याने तुकडे केलेत, वडिलांच्या डोक्यामध्ये किंवा अंगावरती या कटरने त्याने वार केलेले आहेत. त्याच्या ही गोष्ट डोक्यामध्ये येत नव्हती की ज्या व्यक्तीला आपण मारतोय ते आपले वडील आहेत, त्यांनी आपल्याला जन्म दिलाय आणि असं सगळं असताना देखील दारूच्या नशेमध्ये असताना डोक्यामध्ये सैतान स्वार होऊन त्याने त्याच्या वडिलांना संपवलेलं आहे. वडील रक्ताच्या थरोळ्यामध्ये पडलेले आहेत. आता हे सगळं बघून कोणीतरी पोलिसांना फोन केला आहे, पोलीस आलेले आहेत आणि मग हा जो मारियादास आहे याला पोलिसांनी अटक केलेली आहे. आता या सगळ्या घटनेमधून आपल्या सगळ्यांसाठी धडा काय आहे, शिकायचं काय, तर जो जो तरुण व्यसनाधीन आहे, जो जो तरुण दारूच्या आहारी गेलेला आहे, हा तरुण याच्या समोर कुठल्याही प्रकारे नातेसंबंध उभे राहत नाहीत. त्याला फक्त आणि फक्त दारू दिसत असते. काही काळानंतर त्याचे मित्र त्याला सोडून जातात, शेवटी राहतात ते त्याच्या घरचे, त्याचे जे नातेवाईक असतात हेच त्याच्या अवतीभोवती राहत असतात आणि सगळ्या बाजूने या अशा व्यक्तीला, अशा दारुड्या व्यक्तीला या त्याच्या दारूच्या व्यसनाच्या गर्तेमधून त्यांना बाहेर आणायचा यांचा प्रयत्न असतो. परंतु कुठल्याही क्षणी अशी व्यक्ती जी असते, जी दारुडी व्यक्ती असते, ती व्हायलंट होऊ शकते आणि मग कुठल्याही शिक्षेचा विचार न करता, पुढचा मागचा विचार न करता अशी व्यक्ती समोरच्या व्यक्तीचा जीव घेऊ शकते. तर बाबांनो, या सगळ्या गोष्टींमधून जर का आपल्याला लांब राहायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाचं आपण आपलं व्यसन, जर आपण व्यसन करत असू तर ते कमी केलं पाहिजे आणि जर का करत नसू तर ते अजिबात नाही केलं पाहिजे. या सगळ्याबद्दल आपल्याला काय वाटतंय ते कमेंट करून जरूर कळवा. भेटणार आहोत पुन्हा एकदा आपण अशाच एखाद्या नवीन क्राईम स्टोरीमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.